मित्रांनो, खरी दोस्ती कशी असावी तर श्रीकृष्ण सुदामासारखी असावी आणि संभाजी महाराज कवी कलशसारखी असावी. पण आजच्या कलियुगात असे चित्र दिसणे दुर्मिळच असते. पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरात व्हायरल होत आहे, जो चर्चेचा विषय बनलेला आहे. आपल्या मित्राच्या लग्नाला येण्यासाठी आणि सेलिब्रेशन करण्यासाठी चक्क दोन मित्र जेलमधून खास परवानगी घेऊन सन कोर्टाची त्याचे लग्न अटेंड केलेलं आहे. मित्रांनो, त्याच्या हातामध्ये पोलिसांच्या बेड्या आहेत आणि शेजारी पोलीसही उभे आहेत साखळदंड घेऊन सन. पण तरीही हे माणसं खास परमिशन कोर्टाकडून विनंती अर्ज करून सन ते आपल्या मित्राच्या लग्नासाठी आलेले आहेत. नुसते लग्नामध्ये आलेले नसून ते आपल्या मित्राच्या लग्नामध्ये डान्सही करत आहेत. मित्रांनो, त्यांच्या हातात पोलिसांच्या बेड्याही आहे, सोबत पोलीसही आहे आणि साखळदंडाने त्या पोलिसांनी त्यांना पकडलेले आहे. तरीही ते आपल्या मित्राच्या लग्नामध्ये गाण्यावरती डान्स करताना आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे ते भांगडा करत आहेत. हे पंजाबी लोकांचा मशहूर भांगडा डान्स करून सन आपल्या मित्राला त्याच्या लग्नाबद्दल शुभेच्छा देत आहेत. मित्रांनो, त्यांच्या नातेवाईकही त्यांच्यासोबत नाचत आहेत आणि नवरदेवही त्यांना बघून सन उत्साहित झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून आपल्या मित्रासाठी खास करून जेलमधून आलेले हे मित्र सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे आणि मैत्री असावी तर अशी, असे सर्व सोशल मीडिया युजर म्हणत आहेत. कारण की या माणसांना अजून कोर्टाने शिक्षा दिलेली नाही आणि जोपर्यंत कोर्ट शिक्षा सुनावत नाही तोपर्यंत त्यांना दोषी ठरवले जाऊ शकत नाही. कोणत्याही गुन्ह्यात कोणालाही अटकून सन जेलमध्ये टाकण्यात येते, पण त्यांना कोर्टाकडून अजून शिक्षा झालेली नाही आहे आणि ते पोलिसांच्या कैदेत असताना आपल्या मित्राच्या लग्नासाठी खास परमिशन घेऊन सन या लग्नामध्ये सामील झाले. मित्रांनो, त्यांनी आपल्या विनंती अर्जात एका दिवसासाठी या लग्नाला हजर राहण्यासाठी कोर्टाकडे अर्ज केलेला होता आणि कोर्टाला त्यांनी विनंती केलेली होती की एक दिवस आम्हाला या लग्नामध्ये अटेंड करू द्या, फार तर तुम्ही आम्हाला एक महिन्यासाठी शिल्लक जेलमध्ये ठेवलं तरी चालेल. मित्रांनो, ह्या मित्रांनी सर्वांचे मन जिंकून घेतलेले आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, खरी मैत्री काय असते ते आज बघायला मिळालेलं आहे. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, हातात हातकड्या आहेत तरीही हे आपल्या मित्रासाठी मनापासून नाचत आहेत. तर एकाने म्हटलेलं आहे, या कलियुगात असे मित्र मिळणे फार क्वचितच असतात. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायचा. मित्रांनो, धन्यवाद.